नमस्कार, मी ॲडव्होकेट असीम सरोदे, हे ॲडव्होकेट संदीप लोखंडे आणि ॲडव्होकेट अरुण पाटील, ज्यांच्याबद्दल केस आहे त्या येतील लवकरच, पण आपण तोपर्यंत मी माहिती आपल्याला देतो की महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ मंत्री, महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ आदिवासी मंत्री मधुकर पिचड आता भाजपमध्ये ते आहेत आणि त्यांनी त्यांच्या सुनेचा प्रचंड छळ केलेला आहे. त्यांच्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झाला, त्यानंतर त्यांनी सुनेच्या सह्या अनेक वेगवेगळ्या कागदांवर घेतल्या, मारहाण केली आणि त्यामुळे त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाच्या विरोधी कायद्यानुसार सुद्धा केस दाखल झाली आणि कोर्टाने त्यांना नोटीस इश्यू केलेली आहे. त्याचप्रमाणे ही जमीन जी आहे खूप मोठी आहे, जी ठाणे जिल्ह्यात आणि नगर जिल्ह्यात अशी सगळीकडे पसरलेली आहे. तर मधुकर पिचड यांनी एक दुसरं लग्न केलं, त्यांचं नाव काय कमल देशमुख असं आहे. तर त्या मराठा आहे, परंतु मधुकर पिचड यांनी स्वतःच्या ओळख्यांचा वापर करून त्यांच्यासाठी आदिवासी दाखला काढला आणि आदिवासी म्हणून आपल्या दुसऱ्या बायकोची नोंद करून घेतली. खरं तर जे आदिवासी म्हणून जन्म घेत नाहीत त्यांना आदिवासी म्हणून दाखला मिळण्याचं काहीच कारण नाही, कायद्यात तशी तरतूद सुद्धा नाही, तरी सुद्धा यांनी आदिवासी म्हणून नोंद करून घेतली. मग आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा कळलं की त्यांनी सांगितलं की या या लिस्टमध्ये अशा नंबरवर आदिवासी म्हणून नोंद आहे, परंतु त्या नंबरवर वेगळ्याच माणसाचं नाव आहे, तरी सुद्धा खोटा बनावट असा दाखला तयार केला आणि स्वतःच्या ओळख्यांचा वापर करून या आपल्या सुनेच्या सह्या जिथे जिथे त्यांनी घेतल्या होत्या ती सगळी जमीन त्यांनी आपल्या दुसऱ्या बायकोच्या नावाने ट्रान्सफर करून घेतली, फेरफार करून घेतली. आता ही जमीन समृद्धी महामार्गात गेली आणि त्यामुळे जवळपास 5.5 ते 6 कोटी रुपये त्यांना मिळाले आणि ते खरं त्या सुनेला मिळायला पाहिजे होते, परंतु यांनी ते हडप केले. आणि जेव्हा यांनी मागणी केली की माझे पैसे आहेत ते मला परत दिले पाहिजे, तर ते तिला पैसे परत दिले नाही. त्यामुळे आम्ही कल्याणच्या कोर्टामध्ये याबद्दल वेगळी केस दाखल केली आणि कोर्टाने सुद्धा गंभीर दखल घेऊन त्याबद्दल नोटीस इश्यू केलेलं आहे. त्यांचं म्हणणं सांगण्यासाठी त्यांना पाचारण केलेलं आहे. 23/10/2024, सॉरी 25/10/2024 रोजी पुढची तारीख आहे. तर याबद्दलच ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे. त्यांच्या सून पण आलेल्या आहेत, पण त्यांना जरा मनावर दबाव आहे, त्यामुळे अजून इथे आलेले नाही, खालीच त्या थांबलेल्या आहेत. तर मुद्दा असा आहे की हे आदिवासी नेते म्हणून त्यांनी जन्मभर खूप कमाई केली.
परंतु स्वतःच्या घरामध्ये त्यांनी सातत्याने अन्याय केला आणि असे अन्यायाचे अनेक प्रकरणं असू शकतात असं आमचं म्हणणं आहे. मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारीने वागायला पाहिजे होतं आणि जे न्याय्य असेल ते करायला पाहिजे होतं, परंतु खोटे कागदपत्र जर स्वतःच्या घरातले एवढ्या सराईतपणे केलेले आहेत तर अनेकांच्या संदर्भात त्यांनी खोटे कागदपत्र तयार केले असण्याची शक्यता आहे असं आमचं मत आहे. आणि त्यामुळे त्या संदर्भातच त्या सुनेची बाजू मांडण्यासाठी, तिचं दुःख सांगण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर आपल्याला हे प्रेस नोट सुद्धा आम्ही देतो आणि काही प्रश्न विचारायचे तर आपण विचारू शकतो. सगळ्यांना. अरुण पाटील बोलतील.
मॅटर सुरू आहे, कोर्टामध्ये पेंडिंग आहे. देवीचं मॅटर पूर्वीपासून राजूर कोर्टामध्ये पेंडिंग आहे.
नोटीस, त्यात नोटीस इश्यू झाल्या नव्हत्या ना, म्हणून कोणाला आम्ही सांगितलं नाही.
आणि याचप्रमाणे जर बघितलं तर त्यांनी बरीच जी काही एका त्रयस्थ मुलीला काहीतरी खोटा वारसा दाखला घेऊन ते देखील त्यांनी प्रॉपर्टीज बळकावण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्या रिव्हिजन कोर्टामध्ये पेंडिंग आहे. जे दाखला जो मिळवला त्यांनी वारसाचा त्यांना डावलून, त्यांच्या पक्षकारांना डावलून त्याच्याबाबत देखील रिव्हिजन पेंडिंग आहे. त्यामुळे आताच आले असं काही प्रकरण नाही. आणि आदिवासी जमिनी जर म्हणत असेल तर पक्षकारांव्यतिरिक्त अन्य बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या दाखल्याच्या आधारे त्यांनी ज्या मिळकती बळकावल्या त्या मिळकतीबाबत स्वतंत्र ठाणे येथे आदिवासी जे आहेत त्याच्या तक्रारी देखील तिथे पेंडिंग आहेत आयोगात, त्या देखील अद्याप प्रलंबित आहे.
ठीक,
कौटुंबिक हिंसाचाराच्या केसची सर स्टेज काय आहे?
काय म्हणताय?
ते कौटुंबिक हिंसाचाराच्या केसची स्टेज काय आहे?
आता इंटरिम स्टेजला आहे, म्हणजे इंटरिम मेंटेनन्स आणि या स्टेजला आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं सादर करण्यासाठी सांगितलं आहे, पण त्यांनी प्रायमरी असं ऑब्जेक्शन घेतलंय, केसेस नाही होऊ शकत वगैरे. ती नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात ती केस सुरू आहे. हे अनायसे आत्ता मागच्या तारखेला ती ऑर्डर झाली तिथे त्या कोर्टामध्ये निवडणुका, त्याच्यामुळे आम्ही काही निवडणुका जाहीर होणार आमचं काही बंधन नाही, पण आमची केस ही अनेक दिवसांपासून आम्ही भांडत भांडत आतापर्यंत आलो, तेव्हा नोटीस इश्यू झाल्या, त्यामुळे आपल्यापर्यंत ते आता आणलं.
कारण काय, या केसमध्ये अशा कागदपत्र जमा करणं, सगळी माहिती काढणे खूप मोठी प्रक्रिया असते, कारण ते मिळू पण देत नाही कागदपत्र आणि सगळेच अधिकारी दबावाखाली असतात, म्हणजे तहसीलदार, जिल्हाधिकारी सगळ्यांना त्यांनी बऱ्याच जणांना मॅनेज केलेलं असतं. अशा वेळेस लढाई उभी करणंच कठीण असते त्यांच्याविरुद्ध.
किती संपत्तीचा हा विषय?
आता तरी 5.5 कोटी रुपयाची जी जमीन समृद्धी महामार्गात गेलेली आहे, त्याचे पैसे त्यांना मिळालेले आहेत, जे की त्यांना न मिळता हिला मिळायला पाहिजे होते, सरोजला मिळायला पाहिजे होते, पण ते त्यांनी त्यांच्या बायकोचा बनावट दाखला दाखवून तिच्या नावाने जमीन आहे असं दाखवून ते स्वतःकडे पैसे घेतले.
त्याच दाखल्याच्या आधारे बाकीचे.
आणि त्याच दाखल्याच्या आधारे इतर अनेक जमिनी पण घेतल्या आहेत ज्या समृद्धी महामार्गात नाही आहे, पण ते त्यांच्या ताब्यात आहे.
स्वतःहून काय सांगू?
ते आहेत खाली, आम्ही त्यांना विनंती केली तुम्ही बोला म्हणून, पण अजून त्यांच्या मनाची तयारी नाही, त्याच्यामुळे ते इथं आले नाही, खाली आहेत. तर आमच्या जे केसचे कागदपत्र पण आहे, कोणाला पाहायचे असतील तर तुम्ही ते बघू शकता, फोटो काढायचे काढू शकता. ठीक आहे, अजून कोणाला काही विचारायचं नाही? Thank you very much.